नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. बघू शकता मित्रांनो, आज आपल्या घोडेगाव मार्केटमध्ये एकच नंबर क्वालिटीच्या प्युअर एच एफ टॉप रेटच्या जवळपास एकूण पंचवीस कारवडी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर मित्रांनो कारवडी पण बघा, याच्यामध्ये काही तपासून व काही खाली पिशव्या चेक करून, काही तीन चार महिन्याच्या तपासून दिल्या जातील, काही लगेच लागवडीच्या मापच्या पिशव्या चेक करून दिल्या जातील. अशा एकूण जवळपास पंचवीस ते सत्तावीस कारवडी मित्रांनो लहान मोठ्या साईजमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर ज्या शेतकरी मित्रांना या अशा प्युअर एच एफ टॉपच्या कारवडी खरेदी करायच्या असतील त्यांनी डायरेक्ट घोडेगाव मार्केटमध्ये व लोणी मार्केटमध्ये व घोडेगावमध्ये आपल्या गोठ्यावरती येऊन, आई याला मागा रे, घोडेगावमध्ये आपल्या गोठ्यावरती येऊन एकच नंबर क्वालिटीच्या या आदत वस्तू, दोन दात वस्तू खरेदी करू शकता. तर कारवडी पहा मित्रांनो, या लहान साईजमधल्या कारवडी पहा, एकदम टॉप ब्रेडच्या एकच नंबर क्वालिटीच्या ह्या अशा एकदम सुपर क्वालिटीमधल्या या वाघिणी आहेत. तर बघा मित्रांनो, anil sheth Vairagar यांच्या या टॉप ब्रेडच्या वस्तू आहेत. तर कारवडी पहा, एकदम दळणातले खडे आहेत मित्रांनो. तर आमचा कॉन्टॅक्ट नंबर शहाण्णव झिरो चार एक्क्याण्णव एक्केचाळीस ब्याऐंशी, दुसरा मोबाईल नंबर नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावन्न पंचेचाळीस पासष्ट, तिसरा मोबाईल नंबर शहाऐंशी अठ्ठ्याण्णव दहा एकोणीस छत्तीस व चौथा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी छप्पन अठ्ठ्याऐंशी तेवीस झिरो एक. असे एकूण पाच जणांचे कॉन्टॅक्ट नंबर आपल्या मोबाईलच्या डिस्क्रिप्शनमध्ये, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो टाकलेले आहेत. तर ज्या आपल्या शेतकरी मित्रांना ह्या अशा नंबर वन क्वालिटीमध्ये एकच नंबर टॉप ब्रेडच्या वस्तू खरेदी करायच्या असतील त्यांनी घोडेगाव मार्केटमध्ये व घोडेगावमध्ये anil sheth Vairagar यांच्या गोट्यामध्ये येऊन एकच नंबर या नाथखुळा क्वालिटीच्या वस्तू खरेदी करू शकता. तर बघू शकता मित्रांनो, काही चार चार पाच पाच महिन्याच्या तपासून, तीन चार पाच महिन्याच्या तपासून व काही लगेच हिटवरल्या तुम्हाला कारवडी पिशव्या चेक करून दिल्या जातील. तर एकच नंबर नाथखुळा या वस्तू मित्रांनो आज आपल्या घोडेगाव मार्केटमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर पहा मित्रांनो, सगळ्या कारवडी तर तुम्हाला दाखवलेल्याच आहेत. कारवडी पण एकदम टॉपचे आहेत, नंबर वन क्वालिटीचे आहेत आणि एकच नंबर ब्रेडच्या असल्यामुळं पुढं पण तुम्हाला तुमच्या मनासारखे पैसे येतील. अशा या नाथखुळा वस्तू मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. तर वस्तू सगळ्या याच्यात चार ते पाच कारवडी मित्रांनो एक जवळजवळ चार चार पाच पाच महिन्याच्या तपासून आहेत. तसेच आमचे सहकारी मित्र सागर शेठ कुराडे पाटील व आमचे फिरोजभाई शेख हे दोन युवा शेतकरी आज घोडेगाव मार्केटमध्ये आले असता. बरं भाई, तुम्हाला माल कसा वाटला आजचा आपल्या शेतकरी मित्रांना सांग.
एक नंबर क्वालिटीचा आहे, टॉपचा, एक नंबर क्वालिटीचा.
हां, एक नंबर टॉपचा.
अख्ख्या बाजारात या क्वालिटीचा माल नाही मिळणार.
अरे वा. तसेच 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 आमचे सहकारी मित्र श्री सागर शेठ कुराडे. बरं सागर शेठ, आजचा माल कसा वाटला तुम्हाला आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
संपूर्ण बाजारात आपल्यासारखा माल कुठंच नाही, कुठंच नाही.
कुठंच नाही ना? सकाळपासून किती फिरले?
भरपूर सगळं बाजार फिरलो, पूर्ण मार्केट फिरलो.
संपूर्ण मार्केट फिरले. बघू शकता मित्रांनो, सागर शेठचं म्हणणं जवळपास सकाळपासून संपूर्ण मार्केट बघितलं, पण anil sheth Vairagar यांच्यासारख्या कारवडी दुसरीकडे कुठं पाहायला भेटलेलं नाही. बरं फिरोज शेठ, आजचा बाजार कसं काय खरेदीसाठी शेतकऱ्यांच्या?
खरेदीसाठी चांगलं आहे शेतकरी लोकांसाठी.
व्यवस्थित आहे ना?
हम्म. हे भाऊ बी आलेले कराड साताऱ्याहून घ्यायला माल, पण त्यांना माल
बरं, अरे वा, इकडून या इकडून या. तसेच मित्रांनो आज आपले साताऱ्यातील तालुका कोणता?
पाटण तालुका, पाटण पाटण
पाटस, पाटण तालुक्यातील आपले युवा शेतकरी, नाव काय?
श्रीकांत नलवडे. श्रीकांत नलवडे.
श्रीकांत नलवडे. श्रीकांत नलवडे पाटील आज आपल्या घोडेगाव मार्केटमध्ये आले असता आपले फिरोज भाई त्यांना एकच नंबर क्वालिटीच्या किती कारवडी पास केल्या?
चार चार पाच केले.
चार पास केलं. बरं चालतंय, ज्या तुम्हाला पास आहेत त्याच कारवडी दिल्या जातील. वस्तू कसं काय वाटलं फिरोज भाई आजच्या?
एक नंबर पिळ्याची अंगठी आहे.
अरे वा, बघू शकता मित्रांनो, एकदम सुंदर टॉप ब्रेडच्या एकच नंबर क्वालिटीच्या आजच्या या घोडेगाव मार्केटमध्ये anil sheth Vairagar यांच्या टॉपच्या वाघिणी. भावराव व्हाईट कारवड सोड बरं, जोडा सोड बरं देव. बघू शकता मित्रांनो, जवळपास एकूण सगळे आमच्या, अरे माग अरे माग जवळपास आमच्या पाच जणांचे कॉन्टॅक्ट नंबर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत मित्रांनो. आजचा मालसुद्धा एकच नंबर क्वालिटीमधला आहे आणि एकदम नादखुळा वस्तू ह्या अशा तुम्हाला anil sheth Vairagar यांच्या दावणीवरती भेटून जातील मित्रांनो. आमच्याकडे आठही दिवस तुम्हाला कारवडी या क्वालिटीमध्ये भेटून जातील. इकडे वडे रे. ह्या अशा टॉपच्या वाघिणी मित्रांनो, एकदम सुंदर क्वालिटीतल्या एकच नंबर टॉप ब्रीडच्या या वाघिणी मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. तर ज्या शेतकरी मित्रांना अशा नंबर वन क्वालिटीच्या वस्तू खरेदी करायच्या असतील त्यांनी बिनधास्त घोडेगावमध्ये आपल्या दावणीवरती येऊन नादच खोळा वस्तू या खरेदी करू शकता. तर बघू शकता, अरे ते नको. तर बघू शकता मित्रांनो, ह्या अशा वस्तू आज आपल्या घोडेगाव मार्केटमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आमचा मोबाईल नंबर शहाण्णव झिरो चार एक्क्याण्णव एक्केचाळीस ब्याऐंशी हा anil sheth Vairagar यांचा मोबाईल नंबर आहे. दुसरा मोबाईल नंबर आकाश शेठ वैरागर नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावन्न पंचेचाळीस पासष्ट, नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावन्न पंचेचाळीस पासष्ट. तसेच तिसरा मोबाईल नंबर दत्तराज पाटे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव दहा एकोणीस छत्तीस, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव दहा एकोणीस छत्तीस. आमचं दत्तू पाटे व आमचे प्रशांत शेठ वैरागर अठ्ठ्याऐंशी छप्पन अठ्ठ्याऐंशी तेवीस झिरो एक, अठ्ठ्याऐंशी छप्पन अठ्ठ्याऐंशी तेवीस झिरो एक. पांढरेला ना पांढरेला.
तर या अशा सगळ्या कारवडी मित्रांनो तुम्हाला आम्ही दाखवत आहेत. आणि एकच नंबर टॉप क्वालिटीच्या आजच्या वाघिणी मित्रांनो, आजच्या टॉपच्या वस्तू आज आपल्या घोडेगाव मार्केटमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तसेच कारवडी पहा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीच्या, एकच नंबर टॉप ब्रेडच्या ह्या अशा वस्तू तुम्हाला आमच्याकडे मिळून जातील. पहा मित्रांनो, एकदम टॉपच्या आदत कारवडी आहेत मित्रांनो या. आपा आता काळ्या कारवडीला आणावर पुढं. पहा मित्रांनो, एकदम सुंदर टॉप ब्रेडच्या या जवळपास एकूण सत्तावीस ते अठ्ठावीस कारवडी मित्रांनो आज घोडेगाव मार्केटमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे. आणि लहान साईजमधल्या सुद्धा एकच नंबर क्वालिटीत या वस्तू तुम्हाला आमच्याकडे मिळून जातील. हे पहा मित्रांनो, एकदम सुंदर एकच नंबर क्वालिटीच्या या वस्तू. अरे भाई आहे थोडे पुढे पुढे पुढे. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. जे आपले शेतकरी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकनला ऑल म्हणा, म्हणजे तुम्हाला आमचे येणारे प्रत्येक नवीन नवीन व्हिडिओ दिसत जातील. आणि ज्यांना कोणाला खरेदी करायचे असतील त्यांनी डायरेक्ट आपल्या गोठ्यावरती येऊन डायरेक्टली आम्हाला संपर्क करून दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती संपर्क करून कारवडी खरेदीसाठी येऊ शकता. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
बोला ना.